काय विचार आहे तुमचे आमचे? माझा संसार वाढला पाहिजे, हा घरी धनधान्य झालं पाहिजे, सुख समृद्धी वाढली पाहिजे, बरोबर आहे. हे तुमचे आमचे विचार झाले. पण संतांच्या दृष्टिकोनातून मायबापो संसाराच्या ठिकाणी मिथ्यत्व आहे, मिथ्यत्व आहे. संसार हा खोटा आहे आणि संसार हा मुळात नाहीच आहे, मग त्याला सत्य कसं म्हणता येईल? मग म्हणताल गुरुजी तुम्ही एवढं सांगता, संसार खोटा म्हणता, मग हे संसाराच्या संबंधानं आलेले नाते संबंध खरे का खोटे? काय
नाही आदी अंते अवसान, नाही आदी अंते अवसान, नाही आदी अंते अवसान, नाही आदी अंते.
आतापर्यंत संसार हा कसा आहे? माईक आहे. मायेच्या ठिकाणी जडत्व आहे आणि जडत्वाच्या ठिकाणी मायबापू अज्ञान आहे, आणि त्याच्यामुळे तुम्हा मला अज्ञानामुळं संसार हा सत्य वाटतोय. मायबापू कसा वाटतोय एक लक्षात ठेवा. तुम्हाला मी एक विवर्तवादाचं उदाहरण सांगतो. मृगजळ दिशे चाचपण ऐसे आणि खोट्याचे पिशे उर फोडे. काय सांगितलं? मृगजळ. मृगजळ दिसायला आहे की असायला आहे? आता मृगजळ कशाला म्हणावं बऱ्याच जणाला माहिती आहे. पहा आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आपण असं बाहेर पडल्यानंतर, सडकाला पडल्यानंतर, आपल्या रोडवर गेल्यानंतर जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं पाण्याचा ढव दिसतो, बरोबर आहे? केव्हा दिसतो मृगजळ? सकाळी सकाळी.
का संध्याकाळी?
दुपारी.
दुपारी. कारण मर्गजळाची उत्पत्तीच तिथं आहे. उजा आणि उखेरा भेटी झाली या वीरा आणि मर्गाच्या जळाची या पुरा दृष्टी. हे माऊली ज्ञानोबारायांना सांगितलं, उजा आणि उखेरा म्हणजे सूर्य आणि या पृथ्वीचा संबंध असे विशिष्ट किरण पडल्यानंतर त्या ठिकाणी पाणी निर्माण झाल्यासारखं वाटतं, पण ते पाणी वास्तवामध्ये राहत नाही, दिसायला आहे, असायला.